मित्रांनो, मनोज जरांगे यांचा महाराष्ट्र सरकार छळ करताय का त्यांना बळ देत आहे असा मला प्रश्न पडलाय. दोन हजार नऊच्या पूर्वी आठ सात मध्ये सहा पासून साधारणतः दोन हजार सहा पासून मनसेच्या संदर्भामध्ये सरकारने बऱ्याच गोष्टी अशा केल्या की ज्या प्रतिबंधात्मक होत्या, निर्बंधात्मक होत्या आणि सरकार आवेशाने आक्रमकतेने मनसेला, राज ठाकरे यांना, त्यांच्या सहकाऱ्यांना कुठेतरी सारखं धारेवर धरत होतं. त्यावेळेला आर आर पाटील गृहमंत्री होते. त्यांना मी असं एकदा विचारलं होतं की काय मनसेच्या मागे लागलाय तुम्ही, काय राज ठाकरेंच्या मागे लागलाय, ते त्यांचं काम करतायत आणि ते आंदोलन करतायत. जवळजवळ तशा प्रकारची आंदोलनं शिवसेनेने पूर्वी केलेले आहेत, पण पूर्वीच्या राज्यकर्त्यांनी त्यांच्यावर खटले भरले, चालवले, गुन्हे दाखल केले वगैरे, असं फार मोठा इतिहास नाहीये. त्या तुलनेत तुम्ही त्यांना फार छळताय असं मला वाटतं. तर त्याच्यावर आर आर पाटलांनी असं उत्तर दिलं की काही वेळेला छळ देखील बळ देतो. आमचा असा उद्देश आहे, आमचा म्हणजे शरद पवारांचा, की शिवसेनेला जर शह द्यायचा असेल आणि शिवसेनेची मतं खाण्याची ताकद जर निर्माण करायची असेल मनसेमध्ये, तर मनसेवर अन्याय होतोय, अत्याचार होतोय, मनसेला त्रास दिला जातोय, मनसेचा छळ केला जातोय, या तऱ्हेचं नॅरेटिव्ह लोकांमध्ये पसरलं पाहिजे, लोकांमध्ये सहानुभूती आली पाहिजे आणि एक आक्रमक झुंजार असा लढाऊ बाण्याचा नेता उभा राहतोय अशी प्रतिमा त्यांची उभी राहिली पाहिजे. आम्ही जर त्यांच्यावर कारवाया केल्या नाही, हे आर आर पाटील मला सांगत होते, आम्ही जर त्यांच्यावर कारवाया केल्या नाही, तुरुंगात टाकलं नाही, खटले केले नाही, गुन्हे दाखल केले नाही, त्यांची पोरं उचलून आत टाकली नाही, त्याच्या संदर्भात परत आरडाओरडा झाला नाही, तर ते मोठे होणार नाहीत आणि ते लढवय्ये वाटणार नाहीत. असं आम्ही ठरवलं तर करू शकतो. समजा रास्ता रोको केला, करा, सकाळपासून रात्रीपर्यंत बसून राहा, आमचे पोलीस जाणारच नाहीत त्यांना उचलायला, पोलीस आपल्या जागी बसलेत. म्हणून असं होतं त्यावेळेला अनेकदा असं होतं की ते येऊन सांगतात की आम्हाला अटक करा, अरे झाले चार सहा तास आठ तास झाले आम्ही आपल्या इथेच बसलोय, आम्हाला अटक तरी करा. मग अटकेचं ते नाट्य मग ते रंगवतात, मग काही लोक आडवे पडतात, मग काही येत नाहीत, झोंबाझोंबी होते, हे होते ते, पण सगळं व्हायला लागतं त्यांना. त्यांना जर बसू दिलं रस्ता रोकोवाल्यांना बिंदास, उपोषण करतोय तर किती दिवस करणार?
तर त्यामुळे ते म्हणाले यांना राज ठाकरेंना मोठं करायचं आम्ही ठरवलं आहे आणि म्हणून मोठं करतो. आता जरांगेंच्या बाबतीमध्ये त्यांचा छळ होतोय का त्यांना बळ दिलं जात आहे, याच्याबाबत तुम्हाला काय वाटतं? मला असं वाटतं की त्यांना बळ दिलं जात आहे, त्यांचा तसा छळ होत नाही. ते परवा कोर्टामध्ये कुठेतरी समन्स काढलं, वॉरंट काढलं म्हणून त्यांना ते वॉरंट कॅन्सल करणं वगैरे ते फालतू गोष्टी आहेत. जवळजवळ जेवढ्या लोकांचे खटले चालू असतात ना ते सगळ्या तारखांना हजर राहत नाही. सलग दोन तीन तारखांना गैरहजर राहिलं की सगळ्यांना येतात ना, उद्धव ठाकरे, राहुल गांधी, संजय राऊत, मी, आम्हा सगळ्यांना जेव्हा जेव्हा असं काही खटले होतात आणि आम्ही दोन चार वेळा जात नाही किंवा परवानगी घेऊन गैरहजर राहत नाही किंवा एक्झम्पशन एक्झम्पशन मिळतं तुम्हाला, तर त्यावेळेला मग कोर्ट दोन तीन वेळा झालं की समोरची पार्टी विनंती करते यांना वॉरंट काढा, हे येत नाहीये, वॉरंट काढलं जातं. पण वॉरंट सहजपणाने कॅन्सल होतं, तुम्हाला त्या तारखेलाच जायला पाहिजे असं नाही. आज समजा तुम्हाला कळलं की तुमच्यावर वॉरंट निघालंय आणि ते विना जामीन पात्र आहे, विना जामीन पात्र म्हणजे काय जामीनच द्यायचा नाही असं नसतं, तुम्ही जायचं आणि जामीन घ्या. आत्ता तुम्हाला अटक करू, अटक करायला पोलीस येतात तेच सांगतात, साहेब जा ना उद्या परवा जा आणि तुमचं वॉरंट कॅन्सल करून द्या ना, तुमच्यावर वॉरंट आहे, असं तेच स्वतः सांगतात पोलीस. कुठल्याही पोलिसाला तुम्हाला धरून देण्याची हौस नसते. तर मलाही पण काही प्रसंगोपात खटल्यांमध्ये आली त्यावेळेला त्यांनी येऊन सांगून दिलं की साहेब उद्या जाऊन जरा कॅन्सल करून घ्या, पुढल्या तारखेच्या आत करून घ्या, नाही तर पुढल्या तारखेला तुम्हाला मग परत त्रास होईल. हे सगळ्यांना सांगतात. आणि त्यामुळे जरांगेंना वॉरंट निघालं याची हेडलाईन सुद्धा होण्याची गरज नव्हती. रुटीन प्रोसेस आहे ती. कोर्टात दोनदा नाही गेला, तुम्हाला वॉरंट काढलं, तुम्ही गेलात, वकिलांनी तिथे हे केलं, एक पाचशे हजार रुपये दंड करतात नाही गेलात म्हणून, पण त्याच्यामुळे काही असं तुमचं छळ वगैरे काही होत नाही तिथे. एक दिवस तुमचा जातो तिथे, एवढंच. आता राज ठाकरेंवर ते म्हणतात की माझ्या अस्वलाच्या अंगावर केस आहेत, तेवढ्या केसेस आहेत माझ्यावर. ते काय सगळीकडे हजर राहत नाहीत, एक दोनदा हजर राहतात आणि एक्झम्पशन घेतात, तोही मार्ग आहे. आणि जरांगे लीडर आहे, त्याला एक्झम्पशन मिळेल पुढल्या वेळेला, त्यामुळे तो काही छळ नाही. पण त्यांच्या सहकाऱ्यांना खटले भरणं किंवा प्रतिबंध करणं वगैरे या प्रकारे एक वातावरण त्यांच्या विरुद्ध तापवणं, भाजपच्या प्रवक्त्यांनी सातत्याने मनोज जरांगेंविरुद्ध बोलणं, मनोज जरांगेंना मोठं करायचं, ते मोठं कोणी केलं? तो एक लाठीमार झाला, त्या संदर्भात माफी कोणी मागितली? फडणवीसांनी मागितली. याचा अर्थ अन्याय झाला फडणवीसांकडून किंवा गृह खात्याकडून किंवा पोलिसांकडून, हे त्यांनी कबूल केलं. पुढे त्यांनी परत त्याची सारवासारव अशी केली की नाही नाही पोलिसांना लागलं होतं, पण ते नोंद झाली ना. किती मंत्री आडवे जाऊन झोपले त्यांच्या शेजारी, किती मोठमोठे मंत्री असे शेपूट घातल्यासारखे गांडोळासारखे त्यांच्या भोवती वळवळ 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 करताना आपण पाहिले, मोठमोठे नेते पाहिले.
मंजूर पण झालं, सोहळा पण झाला, परत उपोषण झालं. पण हे सगळं आहे ना, ते मला असं वाटतं की हा त्यांचा छळ नाहीये, हे त्यांना बळ देण्याचं एक व्यूहरचना आहे. षडयंत्र हे कोणाच्या तरी विरुद्ध असतं, कारस्थान विरुद्ध असतं, कट विरुद्ध असतं. हे एक व्यूहरचना आहे की मनोज जरांगेंना एवढं मोठं करून ठेवायचं की सरकारला ते करणं भाग पडतंय असं इतरांना वाटलं पाहिजे. याचं कारण प्रतिस्पर्धी पण आहेत, प्रतिजाती पण आहेत, आपसात स्पर्धा आहे. आणि बघा ना, मनोज जरांगेंनी यावेळेला उपोषण केलं, ते मागे घेतलं. आता तेरा तारखेपर्यंत परत मुदत दिली, या तेरा तारखेपर्यंत दिली होती. दोन्ही बाजूनी हे एकमेकाला सांभाळून चाललंय, सांभाळून चाललंय. मी मुदत देत राहतो, मी उपोषणही करत राहतो, मी उपोषण मागेही घेत राहतो, महाराष्ट्राची शांतता यात्रा पण काढतो, दुसरे कोण संवाद यात्रा पण काढतात. सगळ्यांना बळ द्यायचं आहे. आता थोडंसं असं दिसतंय की ओबीसींनाही बळ दिलं पाहिजे आपण, थोडं मनोज जरांगेंवर कंट्रोल राहील त्याच्यामुळे. आणि अचानकपणे भाजपचे प्रवक्ते जे बोलत नव्हते ते बोलायला लागले. पण याच्यामुळे दोन गोष्टी होत आहेत. एक तर मनोज जरांगे यांची प्रतिमा उंचावत चालली आहे की सरकार एवढं महत्व त्यांना, अण्णा हजारेंना मोठं कोणी केलं? सरकारने केलं, मनोहर जोशींनी केलं. कारण त्यांना मनोहर जोशींना आपल्या ज्या सहकाऱ्यांचा काटा काढायचा होता त्यांचा काटा काढण्याकरता अण्णा हजारेंचा त्यांनी उपयोग केला. राष्ट्रीय पातळीवर मोठं त्यांनी केलं. तुमच्या काँग्रेस आणि हे इतर जे आप वगैरे वाले होते त्यांच्यापेक्षा जास्त काँग्रेस सरकारने मोठं केलं. मोठमोठे मंत्री जाऊन त्यांच्या दारीत बसले, त्यांच्या अनुनय करत गेले. रामदेव बाबा तर साडी का काय हे घालून पळाला होता बायकांचे कपडे. पण त्या सगळ्यांना मोठं करण्याचं काम हे जाणीवपूर्वक कधी इकडून कधी तिकडून कधी दोन्हीकडून केलं जातं. जरांगेंचं भाग्य आहे की त्यांना दोन्हीकडून मोठं केलं जात आहे. आता जरांगेंचं पुढे दोनशे अठ्ठ्याऐंशी जागी मी उभा करीन, दोनशे पन्नास जागी उभा करीन वगैरे वगैरे जे आहे, पाडण्यासाठी उभा करीन. मी त्यांना गेल्याच वेळेस सल्ला दिला की पाडण्यासाठी उभं केलं तर हल्ली कोणी मतं देत नाही. तुम्ही जिंकण्यासाठी लढणार असाल तर तुम्हाला मतं मिळतील. तुम्ही घोषित करा की जिंकण्यासाठी मी लढणार आहे. आणि मी तुम्हाला मनोज जरांगे आज सांगतो की जिंकण्यासाठी जिंकण्यासाठी पाडण्यासाठी तुम्ही एकही जागा लढू नका. एक अनुभवी माणूस म्हणून मी तुम्हाला सांगतो, एकही जागा दुसऱ्याला पाडण्यासाठी लढू नका, स्वतः जिंकण्यासाठी लढा. दोनशे अठ्ठ्याऐंशी जागी जर तुम्ही उभे केलेत ना तर निदान पन्नास जागी तुमचे उमेदवार निवडून येऊ शकतील. काय माहिती, मनसेचे आले नव्हते का दोन हजार नऊला? थार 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 आमदार आले, हे आले, ते आले. कुणी कल्पना केली होती? नंतर ते एकच राहिला. जसा त्यांच्या विरुद्धचा विरोध मावळला, त्यांना कुणी विरोधच करेन असे झाले, तसे त्यांचं महत्व संपलं. आज जरांगे तुम्हाला विरोध होतोय हे तुमचं भाग्य आहे. या विरोधाला तुम्ही सामोरे जाताय हेही तुमचं कौतुक आहे.
पण जे तुम्हाला मोठं करण्यासाठी, जे तुम्हाला मोठेकडून आणखीन एकमेवाद्वितीय करण्यासाठी, मराठ्यांचा एकमेव नेता करण्यासाठी आणि दुसऱ्या पक्षांविरुद्ध वापरण्यासाठी प्रयत्न करतायत ना, त्यांना माझं तुम्हाला एकच सांगणं आहे की तुम्ही निवडणूक ह्या स्ट्रॅटेजीज बदला. पाडण्यासाठी एकही उमेदवार उभा करू नका, म्हणूच नका, तोंडातून यापुढे शब्दच काढू नका आम्ही पाडण्यासाठी उभे करणार. आणि असंही म्हणू नका की महायुती महाआघाडी सरकार आणि यांना पाडणार, कुणाला नाही, तुम्ही जिंकणार या पद्धतीने लढा, तुमच्या पन्नास जागा येतील. आणि पाडण्यासाठी लढाल तर तुम्ही पडाल. दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी एखादी आली तर आली, नाही तर नाही आली. तर मनोज जरांगेंचा छळ होत नाहीये, त्यांना बळ देण्याचंच एकंदर राजकारण चालू आहे असं माझं मत आहे. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI.